सांगितलं, आम्ही आता पोलीस स्टेशनला काम करत असताना आपण बघतो की एक 2-3 माझे अनुभव असे आहेत की मुली असतील किंवा महिला असतील, तक्रार द्यायची नाही. मग काय कारण, तर मग कुठंतरी प्रसिद्धी होईल, बदनामी होईल. ही जी तरतूद तुम्हाला सांगितली, मुलं असतील 18 वर्षाखाली, कुठलीही महिलेची ओळख यातून बाहेर डिस्क्लोज होत नाही, कुणालाही कळणार नाही की फिर्यादी तुम्ही आहात. आणि जेव्हा कधी कळेल हे, तर ज्यांच्यामुळे बाहेर नाव कळेल कुणाचं फिर्यादीचं, तक्रार देणाराचं, तर त्याला विशेष शिक्षा या कायद्यामध्ये केलेली आहे. त्यामुळं कधी तुम्हाला असं वाटेल की काहीतरी चुकीचं घडलेलं आहे, काहीतरी आपल्या बाबतीत चुकीचं घडलंय, अजिबात तुमच्या घरचे म्हणतील लोक मुलगी आहे, आपलं असं होईल नाव आहे, अजिबात कुठं नाव जात नाही. कधी कोर्टात एकदाच जावं लागेल फक्त साक्षासाठी, तेवढीच एक गोष्ट असेल, ती पण इन कॅमेरा तुमचे तरतुदी आहेत, त्यानुसार तुमची ओळख कुठं डिस्क्लोज होणार नाही. त्यामुळं तक्रार द्यायला कधीही मागे पुढे पाहू नका. महत्वाचं एकच सांगते की अन्याय कधीही सहन करायचा नाही. मुलं असतील, जेव्हा तुम्ही सहन करत राहिला तर ते पुढे वाढत वाढत जाईल आणि त्याची असं होईल की तो आणखी कुणाला तरी अशा प्रकारे त्रास देत राहील. दुसरी एक गोष्ट जी आहे ते आपण बघतो की आता साहेबांचा उल्लेख झाला तर पिक्चरचा तो जाऊ द्या की त्यातून काय दाखवलं, परंतु आज सुद्धा आपण बघतो 18 वर्षाखाली 363 खाली आम्ही गुन्हे दाखल करतो पळून जाणे. पूर्वी काय व्हायचं की मिसिंग मध्ये ठेवलं जायचं, परंतु माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की 18 वर्षाखाली मुलगा मुलगी कोणी जाईल, पळून जाऊ द्या, स्वतः जाऊ द्या, तो 363 खाली गुन्हा दाखल करा. तर भिगवण पोलीस स्टेशनला दरवर्षी मला वाटतं एक 12-15 मुलं मुली पळून जातात 18 वर्षाखाली. वालचंदनगरची तीच परिस्थिती आहे, इंदापूरची तीच परिस्थिती. म्हणजे दरवर्षी जवळपास 30-18 वर्षाखाली मुलं 30 ते 35 आपल्या तालुक्यातून घर सोडून जातात. कारण वेगवेगळे असतील त्याची काय असतील, त्यामध्ये जास्त मुलींचं प्रमाण राहते, जवळपास 70% तर मुली असतात, 30% मुलं असतात. तर माझी एक कळकळीची विनंती आहे, तुम्ही असाल, तुमची मैत्रीण असेल, कुठलंही कारण असेल, तुम्ही असं कोणी विचार करत असेल तर त्याला तुम्ही समजून सांगा. तुम्ही जवळ असता त्यांच्या, तुम्हाला त्यांच्या मनाची परिस्थिती माहीत असते, तर तुम्ही त्याला सांगा असं काही करू नका. कारण बरेचदा असं होतं त्यामध्ये प्रेम प्रकरणातून लग्नाच्या आहे, तर ते 18 वर्षाखाली जे लग्न असेल किंवा ते ह्या कायद्यात कुठेही बसत नाही. शेवटी तो गुन्हाच होतो समोरच्यावरती दाखल.
त्याच्यामुळं जे काही 18 वर्षाखालील मुलं मुली असतील त्यांनाही सांगणं आहे की तुम्ही कमी वयाचे असता, तुम्हाला त्याची जाण नाही आहे, योग्य काय अयोग्य काय, या वयामध्ये तुम्हाला वाटेल की ही काहीतरी आपण वेगळं करावं, परंतु या आमिषाला आपण कुणी बळी पडू नका. असं कोणी आपला मित्र वगैरे करत असेल तर त्यालाही तुम्ही हे करा. आता दुसरा विषय आपला याचा पण आहे, ट्रॅफिक संबंधी. आता आपल्याला वकील साहेब सगळ्या गोष्टी सांगणारच आहेत की काय नक्की यामध्ये वाहतुकीचे अपघात असतील किंवा वाहतुकीचं उल्लंघन असेल. तर जास्त बघितलं तर हायवे जातो तुमच्या इथे भिगवण पोलीस स्टेशन जवळपास चालू वर्षी 30 जण मृत्युमुखी पडले. म्हणजे तुमची इथून दत्तकलापासून सुरू होईल आणि पुढं म्हणजे 20-25 किलोमीटरचा हायवे, दरवर्षी 30 लोक मृत्युमुखी पडतात. वालचंदनगरची तीच परिस्थिती आहे, इंदापूरची पण तेवढीच परिस्थिती. म्हणजे दरवर्षी आपल्या तालुक्यामध्ये रोड अपघातामध्ये 100 जणांचा मृत्यू होतो. अपघात ज्यांचा मृत्यू नाही झाला, हात मोडला, पाय मोडला, असे सुद्धा 150 ते 200 लोक असतात. आता तुम्ही जवळच्या नातेवाईकाचं कधी निधन झालं असेल अपघातात, तुम्ही बघितलं असेल किती वाईट परिस्थिती होते. पण रोडवर जो असतो तो कमावता माणूस आहे, बिनकामाचा कोणी रोडवर फिरत नाही गेलो, कुठेतरी शेतात चाललाय, कामावर चालला, तर त्यातून ते मृत्यू झाले. आणि एखादा मृत्यू झाल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की ते जे घर आहे ते उघड्यावर पडतं, त्याच्या मुलांचं कुटुंबाची फार वाट लागते. मग ऍक्सिडेंट जे होतात त्याच्यामध्ये जर जास्त प्रमाण बघितलं तर टू व्हीलरवाले 60% टू व्हीलरवाले मृत्युमुखी पडलेले आहेत. मग त्यात पण जर पाहिलं आपण तर त्यात पण 80% लोकांनी हेल्मेटच वापरले, 90% लोकांनी. तर महत्वाचं एक आहे की आपण फोर व्हीलर सगळ्यांकडे नाही आहे, तर टू व्हीलर वापरता हेल्मेट 100% त्यांनी वापरलेच पाहिजे. शेतात.